न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शहर प्रमुख संजय छल्लारे यांच्या नेतृत्वात shrirampur शहर police स्टेशनचे police निरीक्षक नितीन देशमुख यांना rahuri येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्याची विटंबना घटनेचा निषेध तसेच या घटनेतील दोषींना अटक करून कठोर कारवाई करावी या मागणीचे निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनात म्हणण्यात आलं आहे की rahuri येथे सर्वांचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याची विटंबना करण्यात आली आहे. घटना अत्यंत निंदनीय असून आम्ही त्याचा निषेध व्यक्त करत आहोत. या घटनेचा सखोल तपास करून यामध्ये दोषी असलेल्या आरोपींना अटक करून कडक कारवाई करावी ही मागणी करीत आहोत. राज्यात गेल्या काही दिवसांपासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अपशब्द वापरून अवमान करण्याचा काही महाभाग प्रयत्न करीत आहेत. तर rahuri येथील महाराजांच्या पुतळ्याची विटंबना ही घटना सामाजिकदृष्ट्या सर्वांसाठी अत्यंत घातक आहे. राज्य शासनाने अशा घटना पुन्हा घडू नये याकरिता कठोर पावले उचलावीत अशी अपेक्षा या निवेदनाद्वारे व्यक्त करण्यात आली आहे.
अहिल्यानगर येथील rahuri शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याची जी विटंबना झाली त्या विटंबने विटंबनेचा प्रथमतः मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं निषेध करतो. आणि आज आम्ही श्रीरामपूरकरांनी जी भूमिका घेतली शिवसेनेने का ह्या ह्या घटनेमध्ये कुठल्याही समाजाचा असेल, कुणी असेल, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि या आम्ही आज आम्ही police पी आय साहेबांना जे निवेदन देत आहे त्या निवेदनामध्ये सुद्धा उल्लेख केला ज्या ज्या ठिकाणी महापुरुषांचे पुतळे त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे झाले पाहिजे. कारण महाराष्ट्राचे नव्हे तर भारतात देशाचे दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे महापुरुषांचे जे पुतळे यांना कुणीतरी एखादी व्यक्ती येऊन त्याला काहीतरी छेड काढते आणि त्याचे परिणाम पूर्ण गावाला, पूर्ण राज्याला, पूर्ण शहरांना भोगावे लागतात. त्यामुळं कायम कायम बंद हा काही मार्ग होऊ शकत नाही. व्यापाऱ्यांचा विचार केला, आता उन्हाळ्याची परिस्थिती, शेतकऱ्यांचा विचार केला तर आम्ही स्वतः असा निर्णय घेतला का ही प्र ही जे घटना घडली यांच्या आरोपींना कठोर कारवाई होऊन याचा महापुरुषांच्या केलेल्या विटंबनेमध्ये जे जे लोक सहभागी असतील असा एक कायदा झाला पाहिजे का त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्या निमित्ताने मी आज सर्व शिवसेनेच्या भावना या निवेदनाच्या रूपातून आम्ही पी आय साहेबांना देत आहोत. आणि shrirampur शहर व तालुका तालुका प्रमुख लखन भगत असतील, राधाकिशन बोरकर असतील, मी स्वतः शिवसेना शहर प्रमुख, आम्ही सर्व शिवसैनिक शहर व तालुक्यातले या घटनेचा निषेध करतो. आणि निवेदन निवेदनामध्ये तसा उल्लेख केला का यांच्यावर कठोर कारवाई करून लवकर या आरोपींना अटक झाली पाहिजे. जय हिंद, जय Maharahashtra.
rahuri तालुक्यातील अर्धकृती पूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्या निषेधार्थ shrirampur उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे वतीने shrirampur तालुका police स्टेशनला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. लोकांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी हीच शिवसेना पक्षाच्या वतीने, तालुका शिवसेना पक्षाच्या वतीने मी विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
यावेळी शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे गट shrirampur तालुका प्रमुख लखन भगत, तालुका प्रमुख राधाकिशन बोरकर, शहर प्रमुख संजय छल्लारे, सुरेश थोरे, सिद्धांत छल्लारे, रोहित नाईक, विशाल पापडीवाल, दत्ता करडे, संजय साळवे, बापू बुदेकर, संजय परदेशी, अखिल पठाण, प्रमोद टाकसाळ, प्रकाश परदेशी, संजय लाड, शुभम छल्लारे, रमेश नाईक, संजय जाधव, सुनील थोरात, सोमू त्रिभुवन, किशोर ढोकचवळे, विशाल दुपाटी, प्रमोद गायकवाड, तेजस बोरावके, भगवान उपाध्ये, हबीब शेख, लक्ष्मण बर्डे, सुहास परदेशी आदींसह शहर आणि तालुक्यातील सर्व शिवसैनिक उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.